मला तर असं वाटतंय, मला तर इथं काही बोलताच येणार नाही, कारण बोलण्यासारखं तरुणांनी काही ठेवलंच नाही. कसं आहे, साहेबांना आवर्जून सांगावं असं वाटतं, सगळ्यांची नावं घ्यावं लागतात, पण साहेब म्हणलं की तरुणांचा नशा ताट होत्यात, पण सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा आणि एकमेव नाशिक जिल्ह्याचा ठाणे वाघ म्हणजे आम्हाला 1 तारखेला बोलवलं. 1 तारखेला साहेबांचा फोन आला, म्हणले घनश्याम तुला येवाच लागन सभेला. साहेबांना मी म्हटलं तुमची 9 तारखेला सभा आहे, तुमच्या आधी मी स्टेजवरती दिसन, आणि योगायोगाने साहेबांच्या आधी मी स्टेजवरती होतो. कारण म्हणलं अशा देव माणसाची सभा आपल्याला डावलायची नाही. आणि ते म्हणजे सर्वांच्या मनावर काळजाला भिडवणारं नाव माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला दिल ते 2 मिनिटं. आता मला तुम्ही सांगा, याच्यातच गेले 2 मिनिटं. कसं आहे, प्रत्येक कार्यक्रम करत असताना प्रत्येक कार्यक्रमाला जातो. आता साहेबांच्या स्टेजवरती म्हणून मी सांगत नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आणि त्यांच्या स्टेजवरती. आता राजकारण लागलं, इलेक्शन लागलं की कार्यकर्त्यांची धावपळ चालूच होते, याच्यात काही वाद नाही. आपल्याला कुणावर टीका करायची नाही, काय नाही, पण राजकारण लागलं की कार्यकर्त्यांची धावपळ होते आणि कार्यकर्त्यांचं जनतेवर प्रेम असतं, कार्यकर्त्यांचं जनतेवर प्रेम असतं. पण आमच्या इथं नाशिक जिल्ह्यात जनतेचं प्रेम कोकाटे साहेबांवर आहे. किती मोठी देवशक्ती. साहेबांचा जेवढा आवर आपण धरला होता, आता आमच्या मोठ्या ताईंनी सांगितलं 75,000 जनता इथं समूहाने उपस्थित झाली. मी तर म्हणतो 75 नसन, जास्त जनता आहे, कारण तिकडे गाड्याच्या टपावर जनता बसली. विचार करा, इतकं प्रेम आहे आणि इतके आपुलकी आहे. राजकारण करायच्या परीने करायचं नसतं, तर राजकारणाबरोबर समाजकारण सुद्धा करायचं असतं. मी सांगू आता तुम्हाला सांगायची काय गरज आहे, कारण तुमचं सर्वांचं ठरवलंय. पण मला तर निश्चित वाटतं आले 100 गेले 100, आले 100 गेले 100, इथं फक्त कोकाटे साहेबाच एक नंबर, त्याच्याशिवाय कुणाचीच ताकद नाही. आणि सर्वांचं खंबीर नेतृत्व. मला त्यांनी बोलण्याची संधी दिली, त्यांना आवर्जून सांगावंच वाटतं. सगळेच म्हणतात घनश्यामचा आवाज लय भारी आणि घनश्यामची बोलण्याची टेस्टिंग लय भारी. मात्र मी म्हणेन कोकाटे साहेबच लय भारी. कारण पहा, नाशिक जिल्हा आणि त्यातले सिन्नर तालुक्यावर किती प्रेम आहे, जिव्हाळा आहे. सगळे सिन्नर तालुक्याचेच माणसं उठत आहेत. साहेब, मला आवर्जून तुम्हाला एक सांगावंच वाटतं. बाकीच्या कार्यक्रमाला गेलं ना, कार्यकर्त्यांना सांगावं वाटतं, उठ ना तू बोल ना, उठ ना तू बोल ना. मी काय बोलू, अरे उठ ना काहीतरी बोल. पण इथं तसं नाही, इथं लाईन लागली बोलण्यासाठी. साहेब म्हणतात वेळ होतोय, वेळ होतोय, कारण कार्यकर्त्यांना उफाळाच इतका लागलाय की त्याचा उफाळा सुद्धा थांबणं सोपं नाही. कारण आमच्या ताई सीमिता ताई कोकाट्यांना सुद्धा 2 मिनिटं बोलावं लागलंय, कारण बाकीचे कार्यकर्ते आहेत. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी बोलण्याची संधी दिली. पण साहेबांना मी सांगतो, मला पाठिंबा देणे इतका मी तुम्हाला मोठा नाही, पण या छोट्याशा काही तुम्हाला लागलं ना सांगण्याचा निश्चित प्रयत्न करा. नाही ना देता आलं तर या घनश्याम देण्याचा प्रयत्न करीन. कारण माझं काही इकडं सांगण्याचं आधी कसं आहे, बोलून असं माणसानी, मला आधीच मतदानाचा अधिकार नाही. हा, बोलून असलं बरं पाहिजे, तसं नको वाया. त्यामुळं आणि तरुण मित्रांना माहितीये आपला खासदार आपण निवडायचा आहे बाबा. कसं आहे, 500,000 2 दिवसापुरतं पुरत यान, पण 5 वर्ष जायच्यात, 5 वर्ष जायच्यात, विचार करून निवडा, लक्ष ठेवा. आपला खासदार आपण कसा निवडायचा आहे हे आपण ठरवलं पाहिजे. जनता जेव्हा जनता ही जनार्दन आहे, मग जनार्दनाची ताकद दाखवली पाहिजे. आणि तुम्ही कुणाच्या पाठीमागे उभं राहायचंय ते तुम्ही स्वतः ठरवायचंय. आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत, आपल्या तरुणांचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे, ते सोडवण्याचं काम केलं पाहिजे. असा खासदार निवडला पाहिजे. आणि ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांनी सांगितलं, साहेब बँकेत आले की बँकेला घाम फुटायचा, पण मी तर सांगतो साहेबांनी घराच्या बाहेर नुसती गाडी जरी काढली ना, अख्ख्या नाशिक जिल्ह्याला हादरा बसतो, अख्ख्या नाशिक जिल्ह्याला हादरा बसतो. कोकाटे साहेबांची गाडी आली, कोकाटे साहेबांची गाडी आली.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.